नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पळशी स्टेशन येथे आलेलो आहोत. इथे आज साहेब केसरी असं भव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून की सेमीसाठी कोणकोणते बैल गटपास झालेले आहेत ते. मित्रांनो, आपल्याबरोबर सचिन मामा आहेत. आज त्यांचा मैब्या आणि बकासूर हे सातव्या गटातनं साहेब केसरी पळशी स्टेशन येथे चाललेल्या मैदानामध्ये गटपास झालेत. मामा, सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन.
धन्यवाद.
आज कसं काय मैब्या आणि बकासूरच्या पैऱ्याचं नियोजन झालेलं?
त्यांनीच केलेलं, मालकांनी.
मालकांनी केलेलं आहे. बरं, कशी काय तुम्ही स्वतः गाडीला ड्रायव्हर म्हणून बसलेला, स्पीड कसं काय लागलं?
तो चांगलं स्पीड लागलं. माझ्या मीच पळवतो ना पाच गाड्याच नव्हत्या ना.
कारण एकदमच सुट्टा निकाल घेतलेला आहे. हा, आणि पहिल्यांदाच ही जोड पळाला ना?
हो, पहिल्यांदा.
मग पहिल्याच्या अपेक्षेप्रमाणे तुम्हाला काय वाटतंय, गाडीला आज निकाल काय राहील?
गाडी राहिल्या पाहिजे एवढ्या स्पीडला.
कारण एवढ्या स्पीडला फाटी पूर्ण चढाची आहे, मैब्याला चढाच्या फाटीला काय अडचण?
गाडी चांगली राहिली पाहिजे गाडी. हो, चालते, नाही काय अडचण.
कारण त्याच्याबरोबर दशम हिंद केसरी पळतोय.
हो,
मग आज चाहत्यांनी गुलालीची अपेक्षा ठेवली तर
ठीक, काय नाही, ठेवायच पाहिजे.
चालेल.
असल्या गाड्याला नाही ठेवली मग कुठल्या गाड्याला ठेवायचं?
<laughs> चालेल चालेल, शुभेच्छा आहेत आमच्या.
धन्यवाद.
मित्रांनो, आज पळशी स्टेशन येथे साहेब केसरी हे मैदान चालू आहे आणि या मैदानामध्ये महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर उर्फ साहेब हा गटपास झालेला आहे. आज बकासूरचा पैरा हा मैब्या होता. नमस्कार मोहित शेठ, आज बकासूर आणि मैब्याच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं आहे?
नमस्कार. मामांनी केलं होतं.
मामांनी केलेलं आहे का? गाडी एकदम जबरदस्त पळाली.
हो.
काय सांगचाल या जोडीच्या या चढाच्या फाटीला?
नाही, छान गाडी पळाली.
छान गाडी पळाली.
हो.
आज पहिल्यांदाच पळाली ना ही जोड?
हो, पहिल्यांदा.
आज वैभव मामा अजून आलेले नाहीत, आज त्यांचा वाढदिवस आहे.
हम्म.
आमच्या शर्यत क्रांती चॅनल तर्फे आणि सर्व बैलगाडा चाहत्यांतर्फे मामांना बर्थडे विश करतोय आम्ही.
धन्यवाद.
चालेल, सेमीसाठी शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
वाटेगावकरांचा बादल आणि एम एम नाना यांचा राजा हे दुसऱ्या गटातनं गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अविनाश मोहन चव्हाण, वाटेगाव.
दादा, आज बादल आणि राजा पहिल्यांदाच पळाले ना?
नाही, ह्याच्या अगोदर पळाली होती.
ह्याच्या अगोदर पळालेले, त्यावेळेस काय निकाल झालेला?
पळाले, एक नंबर केलेला कुंडलमध्ये.
एक नंबर.
हो, कुंडलमध्ये.
कोणत्या मैदानात? कुंडलमध्ये.
होय.
त्या किती वर्ष काय किती वेळ झाला त्या गोष्टीला?
तरी एक अर्धा गॅप करून झाला.
एक अड्डा गॅप करून. मग आता आज पुन्हा एकदा ती तुम्ही एक नंबरचीच जोडी पळवली, कसं काय म्हणजे का ठरवलं हीच जोड पळवायची?
हो, पळवली. काय पळते गाडी, गाडीच पळते ती.
कसं स्पीड लागलेलं आज गाडीला?
स्पीड लागतेच गाडीला, त्यात काय वाद- हो, दोन्ही एका जीवाची बैल आहेत.
चांगलं स्पीड होतं ना? आता आज तुम्ही या चढाच्या पाठीला स्पीड बघितलं असेल, सेमी आणि फायनल साठी काय अपेक्षा आहे?
होय. अं, राहणार असं वाटतंय की आम्हाला.
गाडी राहणार?
होय, शंभर टक्के.
चालेल दादा, शुभेच्छा आहेत आमच्या.
धन्यवाद.
मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आज साहेब केसरीच्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे.
मित्रांनो, विक्रमी खरेदी खंड्याबाई आणि ओगलेवाडीचा तेजा हे पाचव्या गटातनं साहेब केसरीच्या या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव प्रशांत शिंपले.
आज खंड्या आणि तेजाचं पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं?
आता नियोजन झालंय, मोठ्या भावानं नियोजन केलंय आमच्या.
त्यांनी केलेलं का नियोजन?
हा,
त्याच्या अगोदर ही गाडी पळालेली, आज पहिल्यांदाच.
नाही नाही नाही, पहिल्यांदाच पळी.
मग कसं गटाला स्पीड कसं काय लागलं?
गटाला गाडीच चांगली पळी आहे. तिथून तिथून हातातच होता बैल.
हातातच, म्हणजे तेजा आणि खंड्याला स्पीड चांगलं लागलं.
हा, आणि गटात गाडी तसं मला गेलं झुपलीच नव्हती कोणी, एकटीच गाडी पळली सत्य.
एकटीच गाडी पडली काय मग, पण तरी तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं.
हा हा, स्पीड होतं.
आता सेमीसाठी काय अपेक्षा आहेत?
सेमी काय आता गुलालाची अपेक्षा म्हणायचं आम्हाला.
चालेल दादा, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि दादा, खंड्याचे सलग सहा गुलाल आहेत ना आता, त्यातले चार एक नंबर झाले.
हो, चार एक नंबर.
आज सुद्धा गुलालाची अपेक्षा.
हो, धन्यवाद.
चालेल, शुभेच्छा आहेत आमच्या तुम्हाला. नायगावकरांचा शिवा हा पहिल्या गटातनं साहेब केसरीच्या या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. शुभम राजेंद्र धुमाळ.
बरं, आज आपला शिवा गटपास झालेला आहे. शिवाला पैरा कोण होता?
शिवाला पायरा अ, कळंब्याचा होता, रुबाब म्हणून.
कळंबीचा रुबाब का?
हम्म,
आज ही जोड पहिल्यांदाच पळाली का अगोदर पण पळाली?
पहिल्यांदाच पळाले.
कसं काय नियोजन करण्यात आलं?
अ, ते गणा ड्रायव्हर म्हणून कळंब्याचे, त्यांनी नेले.
त्यांनीच नियोजन केलेलं. आपल्या शिवाचं वैशिष्ट्य काय आहे? कोणत्या खांदी पळतोय?
शिवा दोन्ही खांदी फिट, बाहेरून आतून.
दोन्ही खांदी पळतोय. तळ वगैरे जास्त आहे का त्याला?
हा
एकदम मोठ्या मापाचा बैल वाटतोय तो.
हा, एकदम मोठा.
आणि जो कळंबीतला बैल होता आज पैऱ्याला, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
तो बैल चांगला भेटला आम्हाला पहिल्यांदाच, पहिल्यांदाच आम्हाला बैल चांगला भेटला.
चांगलं, म्हणजे दो गाडी अशी नरमादी होऊन पडली, एकदम चांगली पडली.
हा, एक एक नंबर बैल आहे.
आता सेमीसाठी काय अपेक्षा आहेत?
म्हणजे आता आता गाडी चांगली पळेल हीच अपेक्षा आहे.
चालेल दादा, शुभेच्छा आहेत आमच्या तुम्हाला.
धन्यवाद.
निखिल शिंदे ताथवडा यांचा महिब्या आज तिसऱ्या गटातनं गट पास झालेला आहे. महिब्याच्या जोडीला आज रणसिंगवाडीकरांचा महिब्याच होता. महिब्या महिब्या ही जोड सेमीसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव
नमस्कार, पृथ्वीराज शिंदे.
काय सांगचाल? आज महिब्या महिब्याच्या जोडीचं नियोजन करण्यात आलेलं,
अं, आमच्या भैया ड्रायव्हरनीच केलंय नियोजन.
त्यांनी केलेलं का?
हा.
ह्याच्या अगोदर हा जोड किती वेळा पळालाय?
नाही, पहिल्यांदाच पळतोय.
पहिल्यांदाच पळालाय.
हा, पहिल्यांदा.
कसं वाटलं स्पीड तुम्हाला आज?
स्पीड चांगलं लागलं होतं आणि चांगल्या गाड्या होत्या घाटात, मग स्पीड पण चांगलं लागलं होतं.
हा, तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी पळाली.
हा, अपेक्षेपेक्षा जास्त पळालं.
ही फाटी जरा चढाची आहे, चढाच्या फाटीला महिब्याला काय अडचण?
हा, जी उलटी जेवढी चढाची फाटी असेल तेवढा जास्त पळतो.
तेवढा जास्त पळतोय.
हा, आणि जेवढा लांबडा पल्ला असेल तेवढं जास्त पळतो.
बर बर, आता सेमीसाठी काय अपेक्षा ठेवली
सेमी बघू आता चिठ्ठी कुठून निघते त्याच्या ह्याच्यावर.
त्याच्या ह्याच्यानं? आपला कोणत्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतोय, म्हणजे पब्लिकला काय अडचण नाही.
नाही, कुठून पण पळतो.
चालेल दादा, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
हा, thank you.
ओगलेवाडीकरांचा तेजा आणि खंड्याबाई हे पाचव्या गटातनं गटपास झालेले आहेत.
खांड्या खांड्या.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आकाश पाटील.
आज कसं काय तेजा आणि खंडेबाईचं नियोजन झालेलं?
वैभव दादांनी केलेलं.
वैभव दादांनी केलेलं का?
हो.
अं, ही जोड पहिल्यांदाच पळाला ना?
हो.
खंड्या माझ्यामध्ये जवळपास आता गेल्या सहा मैदानात गुलालाचा मानकरी, त्यात चार मैदानात एक नंबर झाले.
हो, एक नंबर
आज आता चाहत्यांनी काय अपेक्षा ठेवावी?
बघूया काय.
कारण आपला तेजा पण कायम गुलालातला बैल आहे.
हाय, गुलाल तर राहू ही अपेक्षा आहे.
चालेल दादा, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि गाडीला आज तुम्ही स्पीड बघितलं असेल, रेग्युलर तुम्ही तेजाला इतर बैलांबरोबर बघितलंय, आज खंड्याबरोबर कसं स्पीड जाणवलं?
चांगलं लागलं.
चांगलं लागलं, म्हणजे आज गुलाल नक्की.
बघूया देवाच्या यानं.
चालेल दादा, शुभेच्छा आहेत आमच्या.
धन्यवाद.
मित्रांनो, वडूजकरांचा बाजी सहाव्या गटातनं वडूत वडूतकरांचा बाजी सहाव्या गटातनं गट पास झालेला आहे.
वडूत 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 सातारा.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रतीक काकडे.
काय सांगाल, आज बाजीला पैरा कोण होता?
आज जॉन्ट्या.
कुठला जॉन्टी?
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरचा. कसं काय अं, नियोजन झालेलं?
नियोजन आता आमच्या गावाच्या शेजारी बैल उतरला.
तिथं उतरलाय का?
हो.
बर, आणि अं, पहिल्यांदाच पळाली ना जोड?
हो, पहिल्यांदाच गाडी पाहिली.
कसं स्पीड लागलेलं?
जाम स्पीड लागले, दोन्ही एका जोटीचे आहेत ना, त्यामुळे चांगलं स्पीड लागले.
बर, दोन्हीला आता जास्त आहे का?
तर जास्त आहे.
कारण गाडी एकदम जबरदस्त पळाली.
हो, गाडी एक नंबर पळाली.
बर, आता सेमीसाठी काय अपेक्षा आहेत?
सेमीसाठी काय काढलं आमचा भाग सुट्टाच.
सुट्टा निघाल.
हो, सुट्टाच काढेल.
चालेल दादा, शुभेच्छा आहेत आमच्या.
धन्यवाद.
मित्रांनो, आमचे सहकारी मित्र अमोल शेठ, ज्यांचा निसर्गाची नाळ हा युट्यूब चॅनल आहे, त्यांचा चिंगऱ्या हा बैल आज शिंगऱ्या हा बैल आज अं, दहाव्या गटात इथं साहेब केसरीच्या मैदानात गट पास झालेला आहे. दादा नमस्कार,
थांबा इथंच. नमस्कार.
आपलं नाव काय?
सुशील जाधव.
अं, काय सांगचाल, आज शिंगऱ्याला पैरा कोण होता?
शिंगऱ्याला जळगावचा हरण्या होता.
जळगाववाल्यांचा हरण्या होता का? पहिल्यांदाच पळाला ना हा जोड?
हो, पहिल्यांदाच.
कसं काय अमोल दादांनी कसं काय नियोजन लावलेलं ह्याचं?
अं, नाही, एक ती गाडी पळवायची होती.
हा,
अं, तसं तो पण दुसरा आहे, दुसऱ्यात पळवायचा होता आपल्याला.
बर
पण हे आमच्या गाववाल्यांनी मैदान घेतलंय, म्हणलं बैल बसवून ठेवण्यापेक्षा मग पळू म्हणलं.
बर बर बर. कशी पळाली गाडी? तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
पळली पळ हो, पळली पळली. तसं तर आता ही सातवं मैदान आहे गटपास व्हायचं.
सातवं मैदान गट पास आहे,
हा, आणि सहाव्या मैदानात परवा परवा दिवशी कोरेगावला राहिलो.
गुलाल झाला, म्हणजे आपल्या दावणीला आता गुलाल आलेला आहे.
हो. हो, आहे की.
आज काय अपेक्षा ठेवली सेमीसाठी मग?
ठेवली काय, आता गावचं मैदान आहे. हं.
चालेल दादा, शुभेच्छा आहेत आमच्या तुम्हाला.
जायचं रंगून गुलाला. धन्यवाद.